सौ विमलताई वासुदेव शिनकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथे गणेशोत्सवानिमित्त मतदान जनजागृतीचं आयोजन करण्यात आलं. सध्या राज्यभरामध्ये सर्वत्र गणेशोत्सव सुरू असताना गावातील मतदारांना, नागरिकांना मतदानाचं महत्त्व तसेच 100% मतदान व्हावं यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक किशोर राणे यांच्या मार्गदर्शनाखाली गावातून विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यालयामध्ये मतदान पोस्टर स्पर्धाही घेण्यात आली. 30हून अधिक मुलांनी या स्पर्धेत सहभाग घेत अतिशय सुंदर अशी पोस्टर तयार केली. विद्यार्थ्यांनी मतदानाविषयी घोषणा देत गावातून रॅली काढली. गावातील गणेश मंडळ यांना भेटी देऊन तसेच नागरिकांना किशोर गोविंद क्षीरसागर सर यांनी मतदानाचे हक्क आणि महत्त्व याबद्दल माहिती दिली. बिरारी मॅडम यांनी देखील प्रत्येकाने मतदान करणे ही आपली जबाबदारी आहे हे सांगत मतदार व मतदानाचं महत्त्व नागरिकांना पटवून दिलं. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री किशोर राणे यांनी देखील नागरिकांना मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे, प्रत्येकाने तो हक्क बजावला पाहिजे असं आवाहन केलं. या रॅलीचं नियोजन करण्यासाठी अमोल पवार, कुणाल जाधव, रोहन कोराळे, योगेश ढोकणे, बापू कोठावदे यांनी परिश्रम घेतले. दिंडोरी तालुक्यातील तळेगाव येथील सौ विमलताई वासुदेव शिनकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे गणेश उत्सवानिमित्त मतदान जनजागृतीचं आयोजन करण्यात आलं. Star 24 Fast News Kishore Kshirsagar, Dindori.